अगं सूनबाई, मी काय म्हणतो, मला एक कप चहा देतेस का? आलात का भटकून? अरे भटकून म्हणजे काय? असं काय बोलतेस? जरा वेळ शतपावली करायला गेलो तर म्हणे आलात का भटकून. हे काय बोलणं झालं का? दिवसभर तुमची शतपावली असते. एखाद्या गाडीवाल्याने धडक दिली म्हणजे आलं घरबसल्या दुखणं. मग काय करायचं सांगा बरं? म्हणजे तुला काय म्हणायचंय सूनबाई, की मी दिवसभर घरातच बसायचं का फक्त? म्हणजे जराही जीवाला त्रास नको का? तुम्ही फिरायला जातात ते फिरणं असतं आणि आम्ही फिरायला गेलो की ते भटकणं झालं. वा! तुला चहा द्यायचा नसेल तर नको देऊस, पण उगाच नुसती उठणी नको घोळू. मला काय करायचंय, मी तुमच्या भल्यासाठीच सांगितले. माझ्या भल्याचा तू विचार नको करूस. तुला चहा नसेल द्यायचा तर नको देऊस. पण. प्रश्न तो नाही. घरात मला काही कमी कामं असतात का? ऑफिसमधून दमून भागून आल्यावर जर विश्रांती घ्यायची म्हटलं तर काही ना काही काम असतंच. मी चहा देते म्हटले, विश्रांती करायला नाही म्हटलो. रोज सकाळी लवकर उठून घरातली कामे उरकावी लागतात. मुलांच्या शाळेची तयारी, डब्बा करून ऑफिसला पळावे लागते. पुन्हा घरी आल्यावर जीवाची घालमेल. घालमेल कसली? ऑफिसात घेऊन जायला गाडी येते आणि सोडवायला पण गाडी येते. ऑफिसात कटकटी काही कमी असतात का? मग सोडून द्या दे नोकरी, घरी बस. घरी बसायला तुम्ही आहात ना, तुम्हाला काय कामं असतात? आता रिटायर झालात ना, तर तेव्हा घरातली कामे करा. उगाच रिकामटेकडे टाइमपास करत बसायचं इथं तिथं. हे बघ सूनबाई, आता अति होतंय. उगाच काही बाई बोलू नकोस. जगात तूच एकटी संसार करत नाही किंवा नोकरीला नाही. खूप जण घर सांभाळून नोकरी करतात, पण ते उगाचच गाजावाजा करत नाही. समजलं काय? तुझ्या सासूनीसुद्धा हाल अपेष्टा सहन करून संसार केलाय बरं का. म्हणजे? अहो मी काय म्हणते, उगाच क्षुल्लक कारणाने तुम्ही भांडत बसणार आहात का? एक दिवस चहा नाही घेतला तर कुठे घशाला कोरड पडणार आहे का? आता आपला संसार त्यांचा झाला तेव्हा उगाच त्यांच्यात आपली लुडबुड नको. म्हणजे आता आपला काहीच अधिकारच राहिला नाही का? संस्कार असल्याशिवाय संसार होत नाही का? पुरे आता. जमाना बदललाय. आता ते जसं वागतील त्याचप्रमाणे आपल्याला वागावं लागेल. तेव्हा आपली सेवा होईल. ही अपेक्षा मुळातच चुकीची आहे. म्हणजे? आपण जे काही केलं ते गेलं का वाया? हो, असंच समजा. नाही वसुधा, वेदना होतात गं मनावर पडलेले ओरखडे सहन होत नाही. आता चहा नाही मिळाला याचा अर्थ काय तुम्ही रुसून बसणार आहात? जाऊ द्या, उगाच कशाला त्रास करून घेताय. आता आपणच बदलायला हवं. आपल्या वेदना त्यांना नाही कळायच्या. हो, खरं आहे. म्हातारपण म्हणजे अडगळीतल्या सामानासारखं अवस्था होते बघ.
नका नीट बोलू, पण तिरस्कार तरी नका करू. ज्या मुलाला आपण जीवापाड जपलं, वाढवलं, शिकवलं, नोकरीला लावलं, लग्न करून दिलं, एवढंच नाही तर घरसुद्धा घेऊन दिलं, तोच मुलगा आता बायकोच्या बाजूने उभा आहे. आईवडिलांच्या सुखदुःखाशी त्या काही घेणं देणं राहिलं नाही. ठीक आहे, जशी देवाची मर्जी. बाबा या, आज कशी आठवण आली बापाची? काहीतरी काम असल्याशिवाय बापाची आठवण होणार नाही. एरवी घरात असूनही बोलायला वेळ नसतो. अहो काय तुम्ही पण उगाचच बोलताय. नाही म्हणजे उद्या सीमाने आई बाबा, त्यांचे भाऊ वहिनी आणि बहीण, त्यांचा परिवार येतोय आपल्याकडे. तुझ्याकडे म्हण बरं का. तेव्हा तुम्ही काही दिवस घरामागच्या आउटहाऊसमध्ये राहायला जा. का रे, आमची काही वास येईल का त्यांना? नाही म्हणजे उगाचच मुलांचा गोंगाटाचा त्रास तुम्हाला नको म्हणून. शिवाय आई पण आजारी आहे, तिचा खोकला सतत सुरूच राहतो. तेव्हा मी बोललो. असं होय, बरं बाबा, काही हरकत नाही. आमच्या दुखण्याची उगाचच त्यांना लागण नको. आईबापापेक्षा तुझे पाहुणे खूप महत्त्वाचे आहेत. चल वसुधा, आपला अंत आता घरामागच्या आउटहाऊसमध्येच. मी नेतो आईला. नको, काही गरज नाही. माझ्या बायकोचा भार उचलायला आहे हा मी समर्थ. मला कुणाच्या आधाराची गरज नाही. नाही बाबा, असा गैरसमज करून घेऊ नका. खरं तर आम्ही काही दिवस बाहेर फिरायला चाललोय म्हणून म्हटलं. खुशाल जा, काही म्हणणे नाही. मेलो तरी निरोप पाठवणार नाही. मग तर झालं. या आता बाळा, पाहुण्यांच्या स्वागताची तयारी कर जा. अहो हे काय केलं तुम्ही, उगाचच मन दुखवलं त्यांचं. खूप दिवसांनी तो भेटला तो दोन शब्द चांगलेच बोलायला काय हरकत होती का? वसुधा, ज्या घरात आपलेपणा नाही ते घर नसतं. इथे माणसं असूनही घराला घरपण नाही. आपला सुवास, आपली कर्तव्य विसरून परक्यासारखा वागतोय तेव्हा खूप वाईट वाटतं. जाऊ द्या, उगाच मनाला लावून नका घेऊ. ज्या दिवशी त्याला त्याची चूक कळेल त्या दिवशी तो निश्चित माफी मागेल. त्या दिवशी आपण जिवंत असायला हवं. बाबा कसे आहात? आलात का? हो. आई कुठं गेली? ती गेली तिच्या घरी. तिच्या घरी म्हणजे? आजारपणाचा ओघ घेऊन तुझी देवाघरी निघून गेली. काय नाही बाबा, नाही, हे खोटंय. मरण्याआधी तुम्ही दोघांची नातवंडांची खूप आठवण काढत होते. सुनबाई रागवू नका, तिला समजून घेत जा. तिची काळजी घ्या, मुलीसारखं वागवा, कामात मदत करत जा. वैभवकडे लक्ष दे. राघव आणि सायलीला रोज बागेत फिरवून आणत जा. स्वतःची पण काळजी घेत जा. दुसऱ्याची काळजी घेतानाच ती स्वतःचं जगणं विसरून गेली. बाबा, तुम्ही आम्हाला कळवायला नको का? कसं कळवणार? तुम्ही तुमचा संपर्क नंबर दिला असता तर कळवलं असतं, पण तुम्हाला तुमच्या आनंदात व्यर्थ नको होतं म्हणून घेतलाच चार उसने खांदे आणि केला तिचा अंत्यसंस्कार.
आता त्या तुझ्या आईच्या अस्थिया तुझ्या हाताने विसर्जन कर, म्हणजे तिच्या आत्म्याला शांती मिळेल आणि मलाही जाता येईल. तुम्ही कुठे जाणार बाबा? वृद्धाश्रमात. काय? हो, ज्या घरात घरपण देणारी माणसं नाहीत त्या घरात राहून काय उपयोग? त्यापेक्षा ज्याचं कोणी नाही त्याचं आपलं समजून त्यांच्यासोबत राहिल्याने थोडं दुःख तरी कमी होईल. घरात आपली माणसं असली की घर कधीच हरवत नाही. माणुसकी आणि प्रेमाच्या प्रकाशात घरच नाही तर घरातली माणसं देखील आनंदात राहतात. नाही बाबा, आम्ही तुम्हाला कुठेच जाऊन देणार नाही. आम्ही चुकलो बाबा, आम्हाला क्षमा करा. आमच्या चुकीमुळे, हलगर्जीपणामुळे आईला हरवून बसलो, तेव्हा आता तुम्हाला नाही हरवणार. आम्हाला तुमची गरज आहे. हो बाबा, खरंच माझंही चुकलं, मला क्षमा करा मुलगी म्हणून. आईने माझी काळजी घ्यायला सांगितल्यावर काय तुम्ही आपल्या लेकीला सोडून वृद्धाश्रम वृद्धाश्रमात जाणार का? नाही बाबा, आम्हाला तुमची गरज आहे, तुमचा आधार हवा आहे आम्हाला. पद प्रतिष्ठाच्या मोहेपायी आम्ही मान सन्मान विसरलो, पण आता आमची चूक कळली आम्हाला. नका सोडून जाऊ. नाही रे पोरांनो, नाही सोडून जाणं. इतकं अधीर होऊ नका. चुकलेल्या वाटेवरून वेळेवर योग्य दिशेला आलात, मला खूप आनंद झाला. भरकटलेल्या वादळात सापडलेली माझी लेकरं आज घरी परतल्याने घराला घरपण मिळालं. चल या पोरांनो, आपण सर्व मिळून एक नवीन घर करू. त्या घरात घरपण असेल, प्रेम आणि आनंद असेल. अशा घरात आपण सर्व मिळून एकत्र राहू. धन्यवाद. आजची कथा कशी वाटली नक्की सांगा. सबस्क्राईब करा. Thank you.